राजापूर शहरातील नागरिकांना सूचित करण्यात येते की अर्जुना धरण शंभर टक्के भरले असून तसेच हवामान खात्याचे सूचनेनुसार पुढील काही तासात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दर्शवली जात आहे. तसेच राजापूर शहरात पुराचे पाणी वाढल्याने नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे. काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास राजापूर नगर परिषद आपत्ती व्यवस्थापन कक्ष क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ पाच नऊ सात नऊ एक नऊ, त्र्याण्णव शून्य नऊ पाच नऊ सात नऊ एक नऊ या क्रमांकाशी संपर्क साधा. धन्यवाद.